नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण भारतीय संविधानातील भाग पाचमधील कलम सहासष्ट ॲनिमेशन थ्रू सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. या आधीचे कलम एक पासूनची सर्व कलम तुम्हाला आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये मिळून जातील. या मागच्याच कलम बासष्टपर्यंत आपण राष्ट्रपती कसे निवडून येतात, राष्ट्रपतींची निवडणूक कशी होते, त्यांची पात्रता काय आहे, यासारखं बरंच काही ॲनिमेशन थ्रू समजून घेतले. आता इथून पुढची ही सर्व सेम माहिती आपण उपराष्ट्रपतींबद्दल बघणार आहोत. मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये जितकी पण कलम आहेत ती कलम संविधानाच्या कोणत्या भागांतर्गत येतात हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर प्रत्येक कलममध्ये नेमकी कशाबद्दल उल्लेख केलेला आहे यासाठी पण शॉर्ट नोट्स बनवून ठेवा, कारण जेव्हा आपण कलम डिटेलमध्ये बघू तेव्हा प्रत्येक कलम लगेच समजून जाईल. पण नेक्स्ट व्हिडिओमधून जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसे मागच्या कलममध्ये गोंधळ होऊन जातो. शॉर्ट नोटच्या मदतीने आपल्याला मागची कलम रिवाईज करायला जास्त अभ्यास करावा लागणार नाही आणि लक्षात ठेवायला सुद्धा सोपे जाईल. सुरुवात करूया कलम सहासष्ट. कलम सहासष्ट जिथे उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीसाठी संबंधित एक महत्त्वाची तरतूद आहे. भारताच्या उपराष्ट्रपतीची निवड कोण करतो, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत कोणती मतदान पद्धत वापरली जाते, उपराष्ट्रपती होण्यासाठी पात्रतेचे निकष काय आहेत, हे सर्व डिटेल आपण ॲनिमेशन थ्रू समजून घेणार आहोत. मित्रांनो, या सहासष्ट कलममध्ये चार उपकलम जी आहेत ती आपण एक एक करून बघूयात. पहिला उपकलम जिथे असे दिलेले आहे की उपराष्ट्रपतीची निवड संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या सदस्यांनी बनलेल्या निर्वाचक मंडळाच्या सदस्यांद्वारे केली जाईल. इथे लक्षात घ्या की संसदेचे दोन्ही सभागृहातील सदस्य मग कोण कोण होतील, त्यात लोकसभा आणि राज्यसभेतील सदस्य येतील. आणि अजून एक इम्पॉर्टंट पॉईंट इथे नोट करून घ्या. या उपराष्ट्रपतींच्या निवडणूकमध्ये संसदेचे निवडून आलेले आणि नामनिर्देशित असे दोन्ही सदस्य असतात, जे आपण दोन सभागृह बघितले त्यातील. येते लक्षात? आणि आता मला सांगा इथे एक फरक. जेव्हा आपण राष्ट्रपतींची निवडणूक कशी होते हे बघितलं त्यावेळेस राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये आपण नामनिर्देशित सदस्यांचा उल्लेख केला होता का? तर नाही. राष्ट्रपतींच्या बाबतीत फक्त निवडून आलेले सदस्यांबद्दल आपण बोललेलो होतो कलम नंबर पंचावन्नमध्ये. नक्की जाऊन बघा हा व्हिडिओ, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. आपल्या कलम सहासष्टकडे येऊया, जिथे आपल्याला तीन इम्पॉर्टंट शब्द दिसते: प्रमाणशी प्रतिनिधित्व, एकल संक्रमणीय मत आणि गुप्त मतदान पद्धत. एक एक करून समजून घेऊया. ज्या प्रणालीद्वारे म्हणजे सिस्टीमद्वारे प्रत्येक मतदाराला निवडणुकीत योग्य संधी मिळते त्याला प्रमाणशी प्रतिनिधित्व म्हणतात. तर हे कसं साध्य केलं जाईल? तर एकल हस्तांतरणीय मताद्वारे म्हणजेच एस टी व्हीद्वारे साध्य केलं जाईल. सिंगल ट्रान्सफरेबल वोटमध्ये मतदार त्यांच्या उमेदवारांना त्यांच्या पसंती किंवा पसंतीनुसार क्रमवारी लावतात. याचा अर्थ असा की ते त्या व्यक्तीला पहिल्याच ठिकाणी ठेवतात जिथे त्यांना सर्वात जास्त आवडते.
आणि जर मतदारांची सर्वात पसंती व्यक्ती जिंकू शकली नाही तर त्यांचे मत त्यांच्या पुढील पसंतीला हस्तांतरित म्हणजे ट्रान्सफर केले जाते. कुठपर्यंत? सर्व जागा भरल्या जाईपर्यंत. आणि तिसरे, इथे गुप्त मतदानाचा वापर केला जातो, कारण जेव्हा तुम्ही मतदान करता तेव्हा तुम्ही कोणत्या उमेदवाराला मतदान केले हे कोणालाही कळत नाही. अशा प्रकारे तुम्ही तुमचा आवडता उमेदवार निवडू शकता, इतर कोणीही तुमच्यावर प्रभाव पाडू शकत नाही. ही सिंगल ट्रान्सफरेबल वोट म्हणजे काय हे पण समजून घेणं महत्त्वाचे आहे. जसे की आपण राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कलम नंबर पंचावन्नमध्ये बघितले आहे त्याप्रमाणेच इथे एस टी व्हीची प्रोसेस ही राष्ट्रपतींच्या निवडणुकीपेक्षा थोडी वेगळी आहे. ती कशी, तर पुढे काही फरक समजून घेऊया. यासाठीच पहिला फरक बघूया. राष्ट्रपतीच्या निवडणुकीत आपण बघितले की निवडून आलेले संसदेचे सदस्य, निवडून आलेले आमदार म्हणजे एम एल ए आणि त्यासोबतच आणखी दिल्ली, पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या ज्या विधानसभा आहेत त्या विधानसभेमध्ये निवडून आलेले जे सदस्य आहेत ते सुद्धा राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये भाग घेतात. आणि कोण कोण भाग घेत नाहीत, तर नामनिर्देशित म्हणजे नॉमिनेटेड सदस्य जे असतील ते भाग घेणार नाही. पण उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत समजून घ्या, इथे फक्त संसदेचे निवडून आलेले सदस्य भाग घेतात आणि नामनिर्देशित सदस्य भाग घेतात, म्हणजेच निवडून आणि नामनिर्देशित दोन्ही सदस्य असतात इथे. पहिला फरक आपण हा बघितला, लक्षात आलाच असेल तुमच्या. यावरूनच दुसरा एक फरक समजला असेलच तुमच्या, की राज्यांचे विधानसभामध्ये निवडून आलेले जे सदस्य असतील, ज्याला आपण एम एल ए आमदार म्हणतो, त्यांचा इथे उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीत सहभाग नसतो. या उलट राष्ट्रपतींच्या निवडणुकीत सहभाग असतो त्यांचा. तिसरा फरक आहे मतांचे मूल्य. जसे की आपण कलम पंचावन्नमध्ये डिटेल समजून घेतले की प्रत्येक राज्यात जेव्हा खासदार आणि आमदार राष्ट्रपती निवडणुकीसाठी त्यांच्या मतांचा वापर करतात तेव्हा त्यांचे मत भिन्न असते. असे का असेल, तर आपण कलम पंचावन्नमध्ये आमदाराचे मताचे मूल्य कसे काढले जाते, एका खासदाराच्या मताचे मूल्य कसे काढले जाते हे समजून घेतलेले आहे. त्यामुळे हा फरक लक्षात येऊनच जाईल तुमच्या इथे. यामध्ये प्रत्येक मताची किंमत वेगवेगळ्या प्रमाणात विचारात घेतली जाते. उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीत मतदानाचे गणित काय आहे हे समजून घेऊया. जिथे सर्व मतदार संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य असल्याने प्रत्येक खासदाराच्या मताचे मूल्य समान असेल, म्हणजेच एक असेल. ही सर्व माहिती जी आत्ता मी तुम्हाला सांगितली ती एका उदाहरणावरून समजून सांगते, म्हणजे लवकर लक्षात येईल. स्टेप वनमध्ये कोठा मोजणी होते इथे. समजा एकूण संसद सदस्यांची संख्या आहे इथे शंभर आणि आपल्याला आता इथे एका संसद सदस्याचे वैध मत काढायचे आहे. ते काय असेल, तर आपण आत्ताच बघितले की प्रत्येक खासदाराचे मताचे मूल्य समान असेल. आणि मित्रांनो, सेम ही स्टेप आपण राष्ट्रपतींच्या निवडणुकीत बघितली तेव्हा आपण आमदारांच्या मतांचा एक सेपरेट फॉर्म्युला बघितला उदाहरणावरून आणि तो समजून घेतला, आणि खासदाराच्या मताचा पण सेपरेट फॉर्म्युला सोप्या उदाहरणावरून समजून घेतला.
पण तसे इथे उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीत नाही. हा फरक लक्षात घ्या इथे. समजलं इथपर्यंत? पुढे जाऊया. एका संसद सदस्याचे वैध मत एक असेल तर मग या सर्व शंभर संसद सदस्यांचे मत किती होतील? शंभर गुणिले एक म्हणजे शंभर एकूण वैध मत असेल या प्रकारे. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये कोटा मतांसाठी असलेला फॉर्म्युला बघितला, तोच इथे यूज करायचा आहे परत. एकूण वैध मत त्याला दोनने भाग द्यायचा आणि मग आलेल्या उत्तरात एक मिळवायचा. पन्नास प्लस एक एक्कावन्न होतील. या कोटा फॉर्म्युल्यानुसार किती मत होतील मग? एक्कावन्न मतं. या प्रकारे कॅल्क्युलेशन करून म्हणजेच काय झाले इथे की उपराष्ट्रपती म्हणून निवडून येणारा या पदासाठी जिंकून येण्यासाठी किती मतं हवीत उमेदवाराला? एक्कावन्न किंवा त्यापेक्षा जास्त मतं हवीत. आता पुढे असं समजा की तीन उमेदवार उपराष्ट्रपती पदासाठी उभे आहेत आणि या कोटा मतांचा वापर करून एस टी व्ही या प्रोसेस थ्रू आपले उपराष्ट्रपती कसे निवडून येतात ते समजून करून घेऊया स्टेप बाय स्टेप. पहिली स्टेप जिथे या तीन उमेदवारांना त्यांच्या सर्वात आवडत्या ते सर्वात कमी आवडत्या अशा क्रमवारीत ठेवले जाते, जसे की पहिली पसंती, दुसरी पसंती, तिसरी पसंती आणि या प्रकारेच पुढे. त्याला आपण रँकिंग कॅन्डिडेट बोलू शकतो. त्यानंतर येईल पुढची स्टेप, ज्यामध्ये पहिल्या पसंतीच्या मतांची मोजणी करायची आणि सुरुवातीला पहिल्या टप्प्यात फक्त पहिल्या पसंतीच्या उमेदवारांची मते मोजली जातात आणि नेक्स्ट स्टेपमध्ये काय होईल, कोठ्यानुसार मतांचे इलिमिनेशन होईल आणि पुढे ट्रान्सफर होईल म्हणजेच हस्तांतरण होईल आणि नेक्स्ट स्टेपमध्ये अंतिम मतमोजणीच्या आधारे उपराष्ट्रपतीची निवड होईल. समजलं? हे सगळं आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. समजा तीन उमेदवार आहेत ए, बी आणि सी आणि एकूण मतं करणारी संसद सदस्य आहेत शंभर आणि कोटांची मते जी निवडणुकीसाठी झाली ती कोटा मते आहेत एक्कावन्न मते. मग आता ही सगळी शंभर संसद सदस्य जी मतं करणारी आहेत त्यांची एक पसंतीक्रम लिस्ट तयार करतील प्रत्येकी आणि याच पसंतीक्रमनुसार शंभरमधून चाळीस सदस्य एला पहिल्या क्रमांकावर ठेवतील आणि बीला दुसऱ्या क्रमावर ठेवतील आणि सीला तिसऱ्या क्रमांकावर ठेवतील आणि या शंभरमधीलच पस्तीस सदस्य बीला पहिल्या क्रमांकावर ठेवतील आणि सीला दुसऱ्या क्रमांकावर चॉईस करतील आणि एला तिसऱ्या क्रमांकावर चॉईस करतील आणि शंभरमधून उरलेले पंचवीस सदस्य पहिला पसंतीक्रम हा सीला देतील, दुसऱ्या चॉईसवर एला देतील आणि बीला तिसऱ्या चॉईसवर ठेवतील. म्हणून अशा प्रकारे पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही बघू शकता एला चाळीस मतं मिळाली, बीला पस्तीस मतं मिळाली आणि सीला पंचवीस मतं मिळाली. इथे समोर आपण बघू शकतो की जी कोठा मते आहेत ती एक्कावन्न आहे. सेम तीच मतं कोणत्याच उमेदवाराला नाही. म्हणून त्यानंतर काय करायचे, ज्या उमेदवाराला कमी मतं मिळाली तो उमेदवार इलिमिनेटेड होईल या राऊंडमधून आणि मग याच इलिमिनेटेड झालेल्या उमेदवाराची मतं ट्रान्सफर होतील नेक्स्ट उमेदवाराला जो या पसंतीक्रमच्या लिस्टमध्ये आहे. आणि आपण समोर बघू शकतो की सी हा इलिमिनेटेड झाला पंचवीस मतांनी. मग आता पुढे ही मतं ट्रान्सफर कशी होणार? समजा या पंचवीस सदस्यांमधून पंधरा सदस्यांनी एला वोट केले आणि उरलेला दहा सदस्यांनी बीला वोट केले. मग ही मतं ट्रान्सफर होतील ती कशी? तर ही पंधरा वोट जी एक्स्ट्रा आहेत ती एला जातील आणि ही दहा वोट एक्स्ट्रा आहेत ती बीला जातील. म्हणजेच एचे झाले पंचावन्न मतं टोटल आणि यानुसार बीचे झाले टोटल पंचेचाळीस मतं. इथे आपण बघू शकतो की ए उमेदवाराला कोठा मतांपेक्षा जास्त मतं मिळाली, म्हणजेच पंचावन्न मतं मिळाली, एक्कावन्नपेक्षा जास्त. म्हणून ए उमेदवार हा निवडून येईल आपल्या भारताचा उपराष्ट्रपती पदासाठी. आणि हाच आपला टॉपिक होता आजचा, उपराष्ट्रपतींची निवडणूक कशी होते आणि जी आपण इथे समजून घेतली ॲनिमेशन थ्रू. मित्रांनो, इथपर्यंतचे सर्व कन्सेप्ट समजले असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कलम सहासष्ट मधील दुसरा उपकलम काय सांगतो बघूया. उपराष्ट्रपती संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा किंवा कोणत्याही राज्याच्या विधिमंडळाच्या सभागृहाचा सदस्य असणार नाही आणि जर संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा किंवा कोणत्याही राज्याच्या विधिमंडळाच्या सभागृहाचा सदस्य उपराष्ट्रपती म्हणून निवडला गेला तर त्याने उपराष्ट्रपती म्हणून आपले पद स्वीकारल्याच्या तारखेला त्या सभागृहातील आपली जागा रिक्त केली आहे असे मानले जाईल. समजलं? हे आपण राष्ट्रपती पदासाठी पण बघितलेले होते, लक्षात आलेच असेल तुमच्या. त्या पुढच्या सहासष्ट मध्ये तिसऱ्या उपकलममध्ये अशी तरतूद आहे की कोणतीही व्यक्ती उपराष्ट्रपती म्हणून निवडणुकीसाठी पात्र राहणार नाही जोपर्यंत त्याच्या या पुढील पात्रता पूर्ण असतील. भारताचा नागरिक पाहिजे, वयाची पस्तीस वर्ष पूर्ण केलेली असावी आणि राज्य परिषदेचा सदस्य म्हणून निवडणुकीसाठी पात्र पाहिजे. राज्य परिषदच का, तर तुम्हाला लक्षात आले असेलच, आपण कलम चौसष्ट मध्ये बघितले की उपराष्ट्रपती हे राज्य परिषद म्हणजे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. याचा अर्थ असा की उपराष्ट्रपती म्हणून निवड झाल्यावर ते आपोआपच राज्यसभेचे अध्यक्ष बनतात. या सर्व उपराष्ट्रपती पदासाठी पात्रता होण्यासाठी एखाद्या व्यक्तीने उमेदवार म्हणून या पात्रता पूर्ण केल्या पाहिजेत. पुढच्या उपकलममध्ये याबद्दल दिलेले आहे की उपराष्ट्रपती म्हणून कोणती व्यक्ती पात्र ठरू शकत नाही. जर एखादी व्यक्ती भारत सरकार किंवा कोणत्याही राज्य सरकार अंतर्गत कोणत्याही सरकारच्या नियंत्रणाखाली असलेल्या कोणत्याही स्थानिक किंवा इतर प्राधिकरणाखाली कोणतेही लाभाचे पद धारण करत असेल तर ती व्यक्ती उपराष्ट्रपती म्हणून निवडणुकीस पात्र राहणार नाही. म्हणजेच इन शॉर्ट त्याने इतर कोणतेही नफा पद धारण करू नये. समजलं मित्रांनो? यावरीलच छोटंसं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. कोणते पद हे नफा पद म्हणून मानले जाणार नाही. जर एखादी व्यक्ती केवळ त्या संघराज्याचा राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती किंवा कोणत्याही राज्याचा राज्यपाल आहे किंवा संघराज्याचा किंवा कोणत्याही राज्याचा मंत्री आहे या कारणास्तव त्या व्यक्तीला कोणतेही लाभाचे पद धारण केलेले मानले जाणार नाही. आलंय लक्षात? तर अशा प्रकारे कलम सहासष्ट मध्ये आपण सर्व छोटे छोटे पॉइंट्स नीट क्लिअर करून घेतले आणि आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आले असेलच की जवळपास राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींची सर्व कलममधील माहिती सेमच आहे, थोडंफार फरक इकडे तिकडे दिसेल. आणि आपलं काम इतकेच आहे की ती सर्व एक एक माहिती नेमकी कोणत्या कलम अंतर्गत येते, कोणत्या नंबरचा कलम आहे तो? इथेच फक्त गोंधळ होऊ देऊ नका. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील कलम या पार्टमध्ये आज आपण इथेच थांबूयात. जसे की याआधी आपण कलम एक पासूनची कलम पासष्ट पर्यंतची सर्व कलम ॲनिमेशन थ्रू समजून घेतलेली आहे. परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून चॅनलवरील अपलोड झालेली सर्व ॲनिमेटेड व्हिडिओ नक्की बघा. लवकरच पुढचा पार्टसुद्धा अपलोड करेल मी. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.